निवडणुकांचा निकाल लागायला आता अवघे काही तास उरलेले आहे. कोण जिंकून येणार याची सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे. मात्र आपला माणूस जिंकून येणार, आपला उमेदवार, आपला नेता निवडून येणार म्हणून काही लोक तयारी करतात आणि अशाच तयारीनं एक वेगळ्याच पद्धतीचा ओपिनियन पोल तयार होतो असं म्हणू शकतो. आणि हा जो ओपिनियन पोल आहे हा गुलालाचा ओपिनियन पोल आहे. संभाजीनगरमध्ये जवळपास 5000 किलो गुलाल आलेला आहे, त्यापैकी 3000 किलो हा हिरवा गुलाल आहे आणि यापैकी 1000 किलो हा गुलाल विकल्यासुद्धा गेलेला आहे. म्हणजे फक्त संभाजीनगर शहर नाही तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा या गुलालाला खूप जास्त मागणी असल्याचं दिसतंय. पाठोपाठ निळा गुलाल आणि भगवा गुलाल सुद्धा चांगली डिमांड आहे, चांगल्या प्रमाणात विकला जातोय. त्यामुळं सध्या गुलालाच्या विक्रीच्या अंदाजावरनं तरी हिरवा गुलालाची सगळ्यात जास्त मागणी आहे आणि पाठोपाठ भगव्या गुलालाची मागणी आहे. मोठ्या प्रमाणात आता गुलालाची बुकिंग सुरू झाली असेल ना?
हो हो.
बरं, काय मार्केट कसं आहे?
सध्या तर कार्यकर्त्यांकडून मागणी आहे, विचारपूस चालू आहे, सगळ्याच कलरची चालू आहे. त्यातल्या त्यात हिरव्या कलरची सध्या थोडी जास्त मागणी आहे मागील काही दिवसापासून आणि विचारपूस पण.
बरं, ही शहरातून नुसती मागणी आहे की ग्रामीण भागात नाही भरपूर मागणी होते?
ग्रामीण भागातून पण भरपूर मागणी आहे. जसं की ग्रामीण भाग झालं, कन्नड झालं, फुलंब्री झालं, या साईडमधून पण चांगली मागणी आहे.
निवडणुकांचा जल्लोष आणि गुलाल उधळणं हे एक समीकरण आहे आणि या रंगाच्या माध्यमातून आता हाच आनंद साठवण्याचा प्रयत्न राजकीय कार्यकर्ते करतायत. 4 तारखेला कळेल नक्की कुठल्या रंगाचा गुलाल किती उधळला जात होते. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोडे, झी मीडिया, Chhatrapati Sambhajinagar.